सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा खड्ड्यातून जावा, खड्ड्यातून जावा. पालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? पालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे खड्ड्यातून जावा, अरे खड्ड्यातून जावा. महाराष्ट्र निर्माण सेनेचा अधिकारी सुस्त, अधिकारी सुस्त, या अधिकाऱ्यांचं करायचं काय? खड्ड्यातून जावा, खड्ड्यातून जावा, खड्ड्यातून जावा.
रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांमुळे मनसेने महानगरपालिकेच्या विरोधात आज खड्ड्यातून जावा आणि झेंडूबाम लावा असे आंदोलन दिघ्यात करून प्रशासनाचा जाहीर निषेध केला. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे दिघा तालुका अध्यक्ष भूषण आगविले यांच्या मार्गदर्शनाखाली आगिवले हाइट्स ते मुकुंद कंपनीपर्यंत पडलेल्या रस्त्यांच्या खंडन विरोधात जन आंदोलन करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र निर्माण सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसापासून मुंबई महानगरपालिकेच्या माध्यमातून मल निसारण वाहिनीचे काम करण्यात आले होते, परंतु खोदलेल्या कामांमुळे रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे पडले होते. पालिकेला वारंवार कळवून सुद्धा प्रशासन त्यावर कोणतीच कारवाई करत नव्हते. अखेर नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेता मनसेच्या वतीने खड्ड्यातून जावा आणि झेंडूबाम लावा असे निषेध आंदोलनात करण्यात आले. यावेळी आंदोलनात नवी मुंबई शहर सचिव नितीन लष्कर, विभाग अध्यक्ष भूषण आगविले, दत्ता कदम, सुजित वाडेकर, उपविभाग अध्यक्ष संदीप सिंह, गणेश लष्कर, सागर बोराडे, कृष्णा सुतार, शाखा अध्यक्ष मंगेश रनोसे, रवींद्र सोडे, बालाजी नरोळे, शिवाज जयस्वाल, दीपक साबणे, उपशाखा अध्यक्ष दीपक सिंह, संजय यादव, राहुल मडवी, प्रवीण पंडित, महादेव हगारे, सूरज चव्हाण, महाराष्ट्र सैनिक दिनेश अगविले, उमेश रिक्षा चालक संघटना उपस्थित होते. याविषयी भूषण अगविले यांनी सांगितले.
करायचं काय? पालिका अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे खड्ड्यातून जावा, अरे खड्ड्यातून जावा, अरे खड्ड्यातून जावा.
गेल्या वर्षीपासून इथे खोदकामाच्या भरपूर म्हणजे रिपेअरिंगचे कामं चालू आहेत. आमचा रस्ता एकदम चांगला होता, रस्ता चांगला होता, परंतु या लोकांनी काय केलं, प्रत्येकाला प्रायव्हेट ठेकेदार जे आहेत, कंपन्यांच्या ज्या लाईनी जातात, त्याच्यानंतर एकदम तुकपट्टीचं काम केलं, खोदलं गेलं. कोणीही तिथे अधिकारी एकही जेही फिरकत नाही आहे. त्याच्यामुळं हा आम्ही त्यांना मागे 16 तारखेला पत्र दिलं की तुम्ही खड्डे बुजवा, पण त्यांनी काय बुजवायला घेतले नाही. त्याच्यामुळे आज आम्ही त्यांना 22 तारखेचा अल्टिमेटम दिलं होता. त्याच्यानुसार आज आम्ही मनसेतर्फे पूर्ण दिघा विभाग, नवी मुंबई विभागातर्फे आज आंदोलन काढण्यात आलेलं आहे.
ठाकरे यांचा खड्ड्यातून जावा, खड्ड्यातून जावा, खड्ड्यातून जावा. अधिकारी सुस्त, अधिकारी सुस्त.